हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे कम्प्युटर म्हणजे नेमकं काय, कॉम्प्युटरमध्ये काय काय असते, तर सीपीयू म्हणजे काय, रॅम म्हणजे काय, त्याच प्रकारे ग्राफिक्स कार्ड कधी लागतं वगैरे. तर आपण सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता हे असतं PC cabinet. खूप लोक म्हणता सीपीयू ऑन कर, तर सीपीयू म्हणजे एक चिप असते. This is just a cabinet. याच्यामध्ये असतो एक Power source. तर या माझ्या मशीनसाठी हा आहे सिक्स फिफ्टी वॅटचा Power source. आपण त्याला आधी ऑन करून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपलं मशीन आता ऑन झालेलं आहे. तर आता तुम्ही बघता इथे लाईट्स ऑन आहे. तर हे असतं मदरबोर्ड. मदरबोर्ड म्हणजे जसं आपल्या शरीरामध्ये आपला स्पायनल कॉर्ड असतो, जो आपला मेंदू व आपले सर्व मसल्स, नर्व यांना जॉईन करतो, त्याच प्रकारे हा मदरबोर्ड असतो. ओके, आणि या मदरबोर्ड मध्ये असतं सीपीयू, जे अगदी एक चिप असते, मे बी तुमच्या सिम कार्डच्या डबल साईजची, व ती आता इथे याच्या मागे आहे, फॅनच्या मागे. आपण आता ही मशीन ऑन करूया. तुम्ही आता बघू शकताय की ही मशीन ऑन झाली आहे. तर बेसिकली जसं आपण सांगितलं की इथे सीपीयू आहे, सीपीयूचं टेम्परेचर हे वाढत असतं खूप, तर त्याला थोडं थंड ठेवायसाठी आपण इथे एअर कूलिंग वापरलेलं आहे, त्यासाठी हा फॅन आहे. तर हे झालं सीपीयू. तर हा रायझनचा आहे. मोस्टली तुम्ही ऐकलं असणार इंटेलचे C P U I seven, I five, I nine, तसा हा रायझन सेवन आहे. सीपीयू म्हणजे कॉम्प्युटरचं ब्रेन झाला, मेंदू. तर तो लॉजिकल एक्झिक्युशन वगैरे खूप फास्ट करतो. पण जर तुम्हाला काही मेहनतीचं काम करायचं आहे, एक्झाम्पल तुम्ही एक गेम खेळत आहात किंवा काही व्हिडिओ प्रोसेसिंग करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला लॉजिकल पेक्षा तुम्हाला थोडं हार्ड वर्किंग हवं आहे, म्हणजे युनिट, तर त्यासाठी असते ग्राफिक्स कार्ड. हे जे व्हाईट आहे याला म्हणतात ग्राफिक्स कार्ड. हे आहे एनव्हिडियाचं R T X two zero six zero graphics card. आता मार्केटमध्ये फोर झिरोची सिरीज आहे. ओके, तर या हे ग्राफिक्स कार्ड. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता हे आहे रॅम. तर मेमरी ही दोन प्रकारची असते, एक असते रॅम आणि एक असते ज्याला आपण हार्ड ड्राईव्ह आणि एस एस डी म्हणतो. तर ही आहे रॅम, जी आपला सीपीयू त्याच्यासोबतच इंटरॅक्ट करतो. तर रॅम म्हणजे काय, असं समजा की हा माझा टेबल आहे, राईट, आणि मला काही वस्तू आहे जे या व्हिडिओ करतानाच मला आवश्यक आहे. एक्झाम्पल हा मोबाईल झाला, हे पुस्तक झालं, राईट. तर हे मी इथे ठेवतो, तर ही झाली रॅम, ज्या गोष्टी मी लगेच उचलू शकतो किंवा लगेच वापरू शकतो.
आणि याच्या उलट असते हार्ड ड्राईव्ह किंवा एस एस डी. ते म्हणजे समथिंग जे आपण कपाटामध्ये ठेवतो, काही गोष्टी जे आपल्याला जेव्हा गरज पडते तेव्हाच आपण घेतो, तर ते असते हार्ड ड्राईव्ह. तर I hope की तुम्हाला समजलं असणार डिफरन्स रॅम आणि हार्ड ड्राईव्हचा. आणि त्यासोबतच आपण म्हणतो ना की अरे मला काही फोटोज किंवा काही फाईल ठेवायची आहे, तर ते आपण रॅम मध्ये नाही ठेवत, त्यासाठी आपण वापरतो ड्राईव्ह, म्हणजे ती असते मे बी हार्ड ड्राईव्ह किंवा एस एस डी. तर ती या सिस्टममध्ये या ब्लॉकच्या मागे आहे, ती मी तुम्हाला दाखवू नाही शकत आहे. तर या प्रकारे असतो हा मशीन, ओके, कॉम्प्युटर. तर बेसिकली कॉम्प्युटरमध्ये काय आहे, एक सीपीयू आहे जो कॉम्प्युटरचा ब्रेन आहे, मदरबोर्ड आहे जे स्पायनल कॉर्ड सारखं आहे व जे ते कनेक्ट करतं, त्यासोबतच ग्राफिक्स कार्ड. ग्राफिक्स कार्ड का बरं तर मोस्टली तुम्हाला गेमिंग किंवा व्हिडिओ प्रोसेसिंग वगैरे काही काही पॉवरफुल गोष्टी करायच्या असल्या तरच ग्राफिक्स कार्ड लागतं, आणि त्यासोबतच हार्ड ड्राईव्ह. तर आता आपण जर ह्युमन बॉडी पाहिली तर आपण बघायसाठी आपल्या जो आईज असतात, राईट? त्याच प्रकारे कॉम्प्युटरमध्ये देखील आहे, जसा आपला कॅमेरा झाला ज्याच्यातून कॉम्प्युटर बघू शकतो व ती इमेज किंवा व्हिडिओ कॅप्चर करू शकतो. त्याच प्रकारे ऐकायसाठी आपण कानांनी ऐकतो, तसंच याला असतात माईक, मायक्रोफोन जो तुम्ही कनेक्ट करू शकता. त्याच प्रकारे स्पीकर जिथून हा बाहेर आवाज देतो. तर हे जे डिव्हाइसेस झाले यांना म्हटलं जातं इनपुट किंवा output devices. For example camera, camera हा एक इनपुट डिव्हाइस आहे कारण तो बाहेरच्या गोष्टी घेतो आणि तो कॉम्प्युटरला देत आहे. आउटपुट डिव्हाइस म्हणजे तुमचा स्पीकर झालं, राईट? तर आता कॉम्प्युटरला आपण कीबोर्ड वगैरे जोडतो तर ते कुठे जोडणार? तर तुम्ही आता इथे बघू शकतात, हे आहे आपलं मदरबोर्डचं इंटरफेस. यामध्ये तुम्हाला भेटते H D M I port, त्याच प्रकारे युएसबी पोर्ट्स आणि माईक आणि स्पीकरसाठी इनपुट आउटपुट डिव्हाइसेस. आणि सोबतच सर्वात इम्पॉर्टंट, जर तुम्हाला नेटवर्क कनेक्टिव्हिटी हवी आहे तर याच्यामध्ये दिला जातो रॅन पोर्ट, ओके, ज्याला तुम्ही रॅन वायर जोडू शकता. त्याच प्रकारे हे तुम्ही डिव्हाइस बघताय, हे मी ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीसाठी वापरतो. त्याच्या थ्रू आपण इनपुट आउटपुट डिव्हाइसेस हे डायरेक्ट मदरबोर्डवर जोडू शकतो व मदरबोर्ड त्याला सीपीयू सोबत कनेक्ट करतो. त्याच प्रकारे हे असतं ग्राफिक्स कार्ड, ओके. तर ग्राफिक्स कार्ड जसं त्याचं नाव आहे ते ग्राफिक इंटरफेस देतो. तर त्याच्यामध्ये पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये फक्त आउटपुट डिव्हाइसेस आहे आणि ते आहे म्हणजे H D M I port आणि व्ही जी ए पोर्ट. तर फ्रेंड्स, हे असतं बेसिक तुमचं कॉम्प्युटर. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक आणि शेअर करा हा व्हिडिओ. व त्याच प्रकारे नूतनला धन्यवाद, कारण तिने मला तिच्या यूट्यूब चॅनलवरती येऊ दिलं व मला तुम्हाला ही छान माहिती देऊ दिली.